सर्वप्रथम देव आणि मनुष्याचे शास्ता महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तसेच विश्ववंदनीय परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व पवित्र असा पूजनीय भिक्षू संघ यांना प्रथम माझं त्रिवार वंदन. तर आज दिनांक 17 जुलै 2025 रोजी आपण तीनगोटे परिवार यांच्याकडे एकत्र आलो आहोत. त्याचं निमित्त असं की घरातील एक सदस्य त्यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आपण एकत्र आलो आहोत आणि त्याच निमित्त आपण भगवंताच्या मुखातून निघालेले पवित्र असे वचन, पवित्र परित्राणातील काही सुत्त गाथा श्रवण केले आहे, ग्रहण केले आहे, पठण केले आहे. यानंतर बघा, थोडीशी धम्मदेशना आपण आजच्या या दिनी आजच्या प्रसंगाला अनुसरून आपण ती ग्रहण करणार आहोत, श्रवण करणार आहोत. तथागत भगवान गौतम बुद्ध भिक्षू आणि भिक्षू संघाला सांगतात की दानाच्या बदल्यात काहीतरी दिलं पाहिजे. पण काय दिलं पाहिजे? तर लोकांना धम्म शिकवला पाहिजे, ज्ञान दिलं पाहिजे. जे शास्त्रांनी दिलेलं ज्ञान, त्रिपिटकात आपण सामावून ठेवलेलं ज्ञान, तसेच आशीर्वाद दिला पाहिजे. त्या अनुषंगाने आपण आजच्या या दिनी थोडीशी धम्मदेशना श्रवण करूया, ग्रहण करूया. तर बघा, तथागत भगवान गौतम बुद्धांनी जो आपल्याला धम्म सांगितला, दुःख मुक्तीचा मार्ग सांगितला, तो पवित्र मार्ग, ते ज्ञान त्रिपिटकामध्ये सामावलेलं आहे. त्या त्रिपिटकाचं नाव आपल्याला सर्वांना माहीतच आहे, सुत्त पिटक, विनय पिटक आणि अभिधम्म पिटक. त्याच्यातलं सुत्त पिटकामध्ये आणखी बरेचसे ग्रंथ आहेत, त्यापैकी 2 नंबरचा धम्मपद, 5 नंबरचा सुत्त निपात, 18 नंबरचा मिलिंद प्रश्न, यापैकी 2 नंबरचा धम्मपदातली एक 16 नंबरची गाथा आजच्या प्रसंगाला अनुसरून आपण बघूया की नेमके आपल्यातून निघून गेलेले व्यक्ती कशा प्रकारे कुठे जन्म घेतात. तर 16 नंबरची गाथा आहे बघा, की तथागत भगवान गौतम बुद्ध या गाथेचा उच्चार असा करतात, ईद मोदती ईद नंदती पेच नंदती कत पुय्यो उभयत्थ नंदती पुय्यं मे कतंती नंदती धियो नंदती सुगती गतो. तर अशा प्रकारे या दोन ओळीचा अर्थ मराठीत असा आहे की कुशल कर्म करणारा मनुष्य दोन्ही ठिकाणी आनंदित होतो. म्हणजे जो कोणी चांगलं कर्म करतो तो दोन्ही ठिकाणी आनंदित होतो. मग कोणत्या दोन्ही ठिकाणी? तर या इहलोकात म्हणजे या जन्मात आणि परलोकात. मी कुशल कर्म केला आहे असा विचार करून तो आनंदित होतोच, परंतु सुगती प्राप्तीने तो अधिकच आनंदित होतो. बघा, अशा प्रकारे भगवंतांनी गाथा सांगितली. या गाथेला अनुसरून एक छोटीशी कथा आहे आणि या गाथेचा अर्थ असा बघितला आपण की जो कोणी चांगलं कर्म करतो, कुशल कर्म करतो, तो या जन्मात आणि पुढच्या जन्मातही आनंदित राहतो. मग पुढचा जन्म असतो का? तर हो, आपल्या बुद्ध धर्मामध्ये सांगितलं की पुनर्जन्म असतो. मग तो कोणाचा व कशाचा? परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांच्या धम्मामध्ये सांगितलेलं आहे की पुनर्जन्म कोणाचा व कशाचा. पान नंबर 222, 224 असे या आजूबाजूच्या पान नंबरवर बघा, कारण काही काही पुस्तकामध्ये फोटो टाकलेले असतात म्हणून पान मागं पुढं होतात. तर पुनर्जन्म कोणाचा व कशाचा बाबासाहेबांनी लिहिलेला आहे, त्याच्यात आपल्याला समजून येतं की पुनर्जन्म असतो. मग कुठं कुठं असतो? तर 31 जन्मभूम्या भगवंतांनी सांगितलेल्या आहे बघा. मग त्या 31 जन्मभूम्या पण आपण युट्यूबवर बघू शकतो. 31 लोक असं जर टाकलं तर त्या 31 जन्मभूम्या कोणकोणत्या भगवंतांनी सांगितल्या त्याही आपल्याला समजतात. तर काही देवभूम्या आहेत, काही मनुष्य, आपली मनुष्यभूमी, प्रेतभूमी, निरवभूमी, रूपभूमी, अरूपभूमी, कामभूमी, अशा ज्या काही वेगवेगळ्या भूम्या आहे तिकडे आपला जन्म होत असतो केलेल्या चांगल्या आणि वाईट कर्मानुसार. तर या गाथेला अनुसरून एक छोटासा प्रसंग आहे बघा, एक कथा आहे की भगवंतांनी गाथा कधी सांगितली? तर एकदा जेतवनात विहरत असताना भगवंतांनी अनाथपिंडकाची सर्वात लहान मुलगी सुमनदेवी हिला उद्देशून ही गाथा म्हटली. बघा, आता अनाथपिंडक आपल्याला बराचसा माहिती आहे, जे वाचक असतात त्यांना माहिती आहे अनाथपिंडक कोण होता. तर भगवंताच्या काळात खूप दानशूर असं व्यक्तिमत्व असलेला अनाथपिंडक हा इतका श्रद्धावान होता, काही मागच्या जन्मातले पुण्यकर्म, की त्याचं पहिल्या प्रवचन ऐकता क्षणी तो श्रोतापन्न झाला होता. भगवंताच्या संपर्कात आला आणि पहिल्या प्रवचनास तो श्रोतापन्न झाला असा अनाथपिंडकाच्या घरी. मग नंतर तो खूप श्रद्धावान झाला. नेहमी भिक्षू संघाला बोलवणं, भोजन दान देणं, धम्मदेशना श्रवण करणं असं त्याचा नित्य नियम बनला होता. म्हणून या अनाथपिंडकाच्या घरी डेली रोजच्या रोज 2-2, 3-3 हजार भिक्षू भोजनास यायचे. आता हा श्रीमंत होता, व्यापारी होता. आणि मग या भोजनाची जी काही तयारी आहे, भोजनाचं काम आहे, हे बघण्याचं काम अनाथपिंडकाने आपल्या मोठ्या मुलीला महासुभद्राला दिलं. आणि मग ती वडिलांनी दिलेले काम प्रामाणिकपणे करू लागली. भिक्षू संघाला रोज भोजन दान देणं, त्यांच्या वेगवेगळ्या गोष्टीची काळजी घेणं, त्यांना दान पुण्य करणं आणि मग दान पुण्य झाल्यानंतर धम्मदेशनाही ऐकणं, असा तिचाही नित्य नियम.
असं करत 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 पुढे ती धम्माच्या मार्गावर चांगली प्रगती झाली. तिला धम्म ऐकून ऐकून विपश्यना करून ती श्रोतापन्न झाली. ती देखील श्रोतापन्न झाली आणि काही दिवसानंतर वयात आल्यावर तिचं लग्न झालं. बघा आता संसारिक जीवन आहे, मुलगा असेल मुलगी असेल, वयात आल्यावर लग्न करावंच लागते, संसार करावाच लागतो. श्रोतापन्न जरी झाली तरी ती मनुष्य जन्मात होती, म्हणून तिला संसार करणं गरजेचं होतं. आणि म्हणून तिने काय केलं, मग लग्न झाल्यानंतर ती सासरला निघून गेली. मग आता तिची जागा खाली झाली. मग अनाथपिंडकाने तिची दुसरी मुलगी चुल्ल सुभद्रा हिला ते काम सोपवलं. भिक्षू संघाचा आदर करणं, भिक्षू संघाला भोजन दान देणं, या सगळ्या काही गोष्टी बघायचं ते काम चुल्ल सुभद्राला दिलं. चुल्ल सुभद्रा ही आपली मोठ्या बहिणीच्या पावलीवर पाऊल टाकून ती आपल्या वडिलाचं ऐकलं आणि तीही चांगल्या प्रकारे सेवा करू लागली भिक्षूची, भगवंताची. आणि मग काही दिवसांनी ती देखील धम्म जाणत जाणत ज्ञान घेत घेत विपश्यना करत करत श्रोतापन्न झाली बघा. आणि तिचं देखील लग्न पुढं करण्यात आलं वय झाल्यावर, आणि ती देखील सासरला निघून गेली. आता पुन्हा ती जागा खाली झाली. मग आता पुन्हा अनाथपिंडकाने तिसरी मुलगी, तीन मुली होत्या अनाथपिंडकाला, मग तिसऱ्या मुलीचं नाव होतं सुमनदेवी. आता या सुमनला अनाथपिंडकाने काम तर दिलं, आता ही सुमन पण तेच काम करू लागली. आपल्या दोन बहिणींनी जसं केलं तसंच तीही श्रद्धायुक्त चित्ताने भिक्षुगण असेल, तथागत असेल, या सगळ्या भिक्षू संघाला दान पुण्य करणं, नित्य नियमाने धम्मदेशना श्रवण करणं, ध्यान साधना करणं, पुण्य अर्जित करणं, असं काम ती करू लागली. परंतु यावेळेस असं घडलं तर ती आपल्या वडिलाच्या आणि आपल्या बहिणींच्या देखील धम्माच्या मार्गावरती पुढे गेली. एक पाऊल पुढे गेली ती, पुढे सकृदागामी पद तिने प्राप्त केलं. आणि मग सकदागामी प्राप्त केल्यानंतर पुढे ती काही दिवसानंतर वयात आली, परंतु तिने मात्र लग्न नाही केलं, ती ब्रह्मचारीच राहिली. मग असंच तिचं चालू होतं, कार्य करणं, पुण्य अर्जित करणं, वेळोवेळी भिक्षुगण आले तर भिक्षूंची सेवा करणं, दान पुण्य करणं, पुण्य अर्जित करणं, असं तिचं नित्य नियम होता. आता एक दिवस असं झालं की अनाथपिंडक आपल्या स्वयंपाक घरात असताना अचानक त्याला समजलं की आपली पुत्री सुमन ही आजारी पडली आहे. मग तो आजारी पडलेल्या सुमनकडे गेला आणि अचानक म्हणाला की सुमन, तू बरी आहेस ना? तो आपल्या मुलीला म्हटला की सुमन, तू बरी आहेस ना? तेव्हा सुमन म्हणाली की माझ्या लहान बंधू, तू काय म्हणालास?
सुमन म्हणाली की माझ्या लहान बंधू, तू काय म्हणालास? तेव्हा हा म्हणाला, आपल्या मुलीला म्हणाला की माझ्या प्रिय मुली, तू अशी अशब्द का बोलत आहेस? तू घाबरली आहे का? त्यावर सुमन म्हणाली, माझ्या प्रिय बंधू, मी अशब्द असं काही बोलत नाहीये आणि मी अशी काही घाबरलेली पण नाहीये, असं ती आपल्या पिताला म्हणाली. आणि अचानक तिने आपला प्राण सोडला. अचानक ती बोलता क्षणी मरण पावली. आता असं झाल्यानंतर अनाथपिंडक खूप दुःखी झाला की आपली मुलगी बोलता बोलता अचानक एक तर अशब्द बोलत होती, मला लहान बंधू म्हटली आणि अचानक मरण पावली. मग तो श्रोतापन्न असून देखील रडू लागला, शोक विभोर झाला, दुःखी झाला, रडू लागला. आणि मग त्याने खूप सारं ओक्साबोक्सी रडल्यानंतर, दुःख व्यक्त केल्यानंतर मग तिचा अंतिम विधी केला. अंतिम विधी झाल्यानंतर तो भगवंताकडे गेला आणि ते नियमाप्रमाणे भेटायला भगवंताचं वंदन केलं आणि पुन्हा तिथं जाऊन रडू लागला. आता भगवंताने त्याला विचारलं रडण्याचं कारण, तेव्हा भगवंताला तो म्हणाला की तथागत, माझी लहान मुलगी मरण पावली सुमन, आणि म्हणून मी असा इतका दुःखी झालो, कष्टी झालो आणि रडत आहे. मग तथागत म्हणाले, तू तर श्रोतापन्न आहे आणि मनुष्य जीवन हे मरणधर्मी आहे, हे तुला चांगलं माहिती आहे, सत्य तू जाणतोय, तरी देखील तुझं दुःखी होण्या कष्टी होण्याचं काय कारण आहे? की प्रत्येकाला मरण तर येणारच आहे, मग त्याच्यात काय आहे? तुला तर सत्य गोष्टी माहीत झालेल्या आहेतच, मग रडण्याचं काय कारण आहे? तू एवढा शोक का बर व्यक्त करत आहे? मग तेव्हा अनाथपिंडक म्हणाला की तथागत, मी श्रोतापन्न आहे, मला सत्य गोष्टी माहिती आहे की मनुष्य जीवन हे मरणधर्मी, आज ना उद्या सगळ्यालाच मरायचंय, मग त्याच्यात दुःखी व्हायचं एवढं काही कारण नसताना देखील मला दुःख का उत्पन्न होत आहे? तर त्याचं कारण वेगळं आहे की माझी मुलगी जी आहे ती मरता क्षणी मला म्हणाली की माझ्या लहान बंधू असं मला म्हणाली, आणि म्हणून मग मी विचलित झालो, माझं मन विचलित झालेलं आहे आणि प्रश्नाचा डोंगर माझ्या मनात निर्माण झाला आहे की असं काय घडलं असेल की ज्याच्यामुळं ती मला लहान बंधू म्हणाली, आणि असं काय दुःख होतं की तिच्यामुळं ती अशी अशब्द बोलत होती, ती आपली भान हरपली होती का, तिचं मानसिक संतुलन बिघडलं होतं की काय, असं नाना प्रकारचे प्रश्न अनाथपिंडकाच्या मनात उद्भवत असेल. म्हणून तो भगवंताला म्हणू लागला की तूही मला अशी का बोलली आणि या कारणानेच मी विचलित झालो आहे आणि म्हणून मला खूप दुःख निर्माण होत आहे. मग भगवंत त्याला म्हणाले, अनाथपिंडका, ती चुकीचं असं काही बोलली नाही, म्हणून तू असं काही दुःखी होऊ नको, कष्टी होऊ नको. मग तो म्हणतो की भगवंता, तुम्हाला असं का वाटत नाही की ती चूक बोलली म्हणून? मग भगवंत म्हणतात की अनाथपिंडका, तू श्रोतापन्न झाला, या धम्माच्या मार्गावर चांगली प्रगती केली. आणि श्रोतापन्न म्हणजे काय? तर बघा, आपल्या निर्वाणपदाच्या अवस्थेत निर्वाणाच्या मार्गावर चार अवस्था भगवंतांनी सांगितल्या. श्रोतापन्न, सकदागामी, अनागामी, अरहतपद. मग श्रोतापन्न म्हणजे काय? की ज्याचा 7 जन्म मनुष्य लोकात होतात आणि 7व्या जन्मात ते अरहत होतात, जन्म मरणाच्या बंधनातून मुक्त होतात. त्यापुढे सकदागामी म्हणजे एक जन्म मनुष्य लोकात होतो, त्यानंतर अनागामी एक जन्म देवलोकात होतो आणि त्याच्यानंतर तो अरहंत होतो. आणि चौथं अरहतपद जे या जन्मातच आपल्याला प्राप्त करता येते. अशा चार अवस्था निर्वाण पदाच्या. आणि भगवंत म्हणतात की तुझी जी मुलगी आहे ती तुझी मुलगी ही श्रोतापन्न नाही झाली, तर या धम्माच्या मार्गावर एक दोन पाऊल तुझ्यापेक्षा पुढे गेली ती. तुषिता देवलोकात तिचा जन्म झाला, ती सकृदागामी पद तिने प्राप्त केलं, म्हणून ती धम्माच्या मार्गावर तुझी मोठी बहीण ठरली. म्हणून ती मरता क्षणी तुला सत्य बोलून गेली की माझ्या लहान बंधू, तू काय बोलत आहेस असं, आणि मी काही घाबरलेली नाही असं ती म्हटली. तेव्हा तुझं दुःखी आणि कष्टी होण्याचं काही कारण नाहीये, कारण ती धम्माच्या मार्गावर तुझ्यापेक्षा एक पाऊल ती पुढं गेलेली होती, म्हणून ती काही खोटं बोललेली नाहीये. मग तेव्हा तो आनंदित झाला, कारण त्याला असं वाटलं की आपली मुलगी या जीवनातही सुखी होती, आनंदी होती, आणि आता भगवंत स्वतः सांगताय की तुषिता देवलोकात तिचा जन्म झाला. असं ऐकून तो आणखी आनंदित झाला आणि मग म्हणाला की भगवंत, खरंच माझी मुलगी जी आहे ती या जन्मातही आनंदित होती आणि तिच्या केलेल्या पुण्यकर्मामुळं ती आता तुषिता देवलोकातही आनंद भोगत असेल, आनंद भोगणारच आहे. तर अशा प्रकारे असं बोलल्यानंतर भगवंतांनी त्याच्या बोलण्याला होकार दर्शवला आणि भगवंत मग तिथं म्हणतात ही गाथा काय, ईद नंदती पेच नंदती कत पुय्यो उभत्त नंदती पुय्यमे कतंती नंदती भिय्यो नंदती सुगती गतो. म्हणजे जो कुशल कर्म करतो तो व्यक्ती या जन्मातही आनंदी राहतो आणि दुसऱ्या जन्मात जिथं कुठं त्याचा जन्म होईल या 31 भूम्यावर, 31 जन्मभूम्या ज्या भगवंतांनी सांगितलेल्या आहे, या भूम्यामध्ये जिथं कुठं त्याचा जन्म होईल तिथं तो आनंदित होत असतो, असं भगवंतांनी या गाथेतून या या गाथेतून आपल्याला सांगितलेलं आहे आणि या गाथेतून कथेतून आपल्याला हाच बोध घ्यायचा आहे की नेहमी आपण कुशल कर्म केले पाहिजे, जेणेकरून आपण सुगतीला जाता येईल. म्हणून आपण काया, वाचा आणि मनाने नेहमी चांगले कर्म केले पाहिजे. एवढं बोलून आजची धम्मदेशना इथं थांबवतो. म्हणा साधू, साधू, साधू. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.